नाव जे आहे आनंद हनुमंत अडसूळ आहे. मी वरिष्ठ लिपिक या पदावरती आहे आणि माझं कार्यालयाचं नाव जे उच्च शिक्षण संचालनालय, <clears throat> Shivajinagar, पुणे. आजचा जो प्रेस कॉन्फरन्स आहे तो केवळ जे जे अनियमित प्रकरणं आहेत जी घडली आहेत उच्च शिक्षण संचालनालय या कार्यालयामध्ये, मग ती 2019, 2020, 21 या कालावधीमध्ये घडलेली आहेत, ती कुठंतरी आज डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब जे माननीय शिक्षण संचालक उच्च शिक्षण आहेत त्यांनी ह्या गोष्टींचा आता प्रमाणित केलं आहे की ही जी आहे अनियमितता घडली आहे. मग 11 जून 2025ला ह्यामध्ये शासनाला पत्र पाठवलं आहे, तर शासनाने देखील ह्यामध्ये तात्काळ कारवाई करावी व डॉक्टर धनराज माने साहेब जे तत्कालीन संचालक होते त्यांची 31 जानेवारी 2026 पर्यंत सेवानिवृत्त होण्याची वाट न पाहता ह्या एकाद महिन्यामध्ये तात्काळ कारवाई करावी, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि ज्यांना लाभ दिले आहेत अनियमित पद्धतीने ते लाभ देखील रद्द करण्यात यावे. प्रकरण क्रमांक 1 आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथील अध्यापकांना जे कॅश अंतर्गत पदोन्नती मान्यता देताना एकूण 7 प्रकरणामध्ये अनियमितता झालेली आहे व नवीन पेन्शन योजना धारक शिक्षकाला जुनी पेन्शन योजना लागू केलेलं एक प्रकरण आहे, त्यामध्ये देखील अनियमितता झाली आहे. तर ही झालेली अनियमितता कुठेतरी रद्द करण्यात यावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे अनियमित प्रकरणांमध्ये लाभ दिलेले आहेत त्यांच्यावरती देखील कुठेतरी कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढं भविष्यात अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने लाभ देण्याची किंवा एखाद्याला मदत करण्याची कारवाई होणार नाही. ह्या सर्व प्रकरणांमध्ये शासनाला प्रस्ताव गेलेला आहे, ह्याच्यामध्ये रिपोर्ट गेलेला आहे की ही अनियमितता झालेली आहे, परंतु कुठेतरी शासन देखील ह्या प्रकरणामध्ये गांभीर्याने विचार करत नाही आणि तात्काळ कारवाई करण्याबाबतची प्रक्रिया करत नाही. तिथं भेटायला गेलं तरी ते म्हणतात की आम्ही करणार आहोत, आम्ही बघतोय, परंतु कुठेतरी हा जो विलंब होतोय तो विलंब जो आहे तो घातक आहे, कारण की जो संबंधित व्यक्ती आहे जो आजच्या घडीला तो त्याच अधिकार पदावरती बसला आहे आणि ही अनियमितता मग कशावरून अशाच पद्धतीनं पुढे चालू असेल किंवा जो चुकीचा व्यक्ती आहे तो 31 जानेवारी 2026ला सेवानिवृत्त होत आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणणार आता सेवानिवृत्त झाल्यावर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू शकत नाही. मग ह्या सर्व कारणांसाठी प्रलंबित ठेवण्यात येत आहे का, हा देखील एक मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून तात्काळ कारवाई व्हावी. आणि एक कर्मचारी म्हणून, क्लास 3चा कर्मचारी म्हणून किती चकरा माराव्या, त्याला पण कुठेतरी बंधन असावं. तो म्हणजे सतत आपला चकरा मारतच जातोय, मारतच जातोय आणि तुम्ही जे आहे ते त्याला आश्वासन देता, पण आश्वासनाची पूर्ती होत नाही आणि कारवाई देखील होत नाही. मी ह्या बाबतीत जे मंत्रालयामध्ये उच्च शिक्षण खात्यामध्ये हेमंत बाविस्कर साहेब आहेत कक्ष अधिकारी, त्यांची भेट घेतली. अवर सचिव जे आहेत मांडे साहेब, त्यांची भेट घेतली व त्यांनी ह्याच स्वरूपाचं आश्वासन दिलं की आम्ही करतोय, आम्ही बघतोय. पण हेच आश्वासन त्यांनी 2 वर्षापूर्वी देखील दिलं होतं, आम्ही करतोय, आम्ही बघतोय, पण 1.5 वर्षापर्यंत त्यांनी काहीच नाही केलं. मग RTI मध्ये ही गोष्ट समोर आली की ह्याच्यामध्ये कोणतीच कारवाई होत नाहीये आणि मग त्यांनी फक्त कारवाई दाखवायची म्हणून पुन्हा संचालक कार्यालयाला पाठवलं की संचालकांचे अभिप्राय द्या. मग आता संचालकांचे देखील अभिप्राय दिले आहेत की ही अनियमितता झालेली आहे. डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर कुमार साहेब जे आहेत त्यांनी स्वाक्षरी करून हे प्रमाणपत्र करून शासनाला प्रस्ताव पाठवला आहे की ही अनियमितता झाली, तर आता किमान त्यांनी तात्काळ ह्याबाबतची कारवाई करावी, दोषींच्या विरुद्ध कारवाई करावी व ज्यांना लाभ दिले ते लाभ रद्द करून घ्यावेत.